जयंत जान्हवीच्या नात्याच्या दोन बाजू आहेत अगं. म्हणजे जयंत चांगला असला की खूप चांगला असतो, तो बिथरला की मग 3 वर्षांनी पुन्हा हा उत्सव सुरू केला आहे. काही काही सीन्स असे आहेत की आउट ऑफ the way जाऊन असे सीन्स आले आहेत की ह्या आधी कधी शूट केलं नव्हतं, पुढे कधी करू. काही शूट करतायत, काही मेकअप रूम मध्ये आहेत, काहींचे उशिराचे कॉल टाइम आहेत किंवा काहींचं पॅकअप झालंय. मला डिरेक्टर पासून सगळे मूर्ख आहेस तू, जान्हवी मूर्ख आहे. ते नातं कशा पद्धतीने आपल्याला जपता येईल, काही वेगळे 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 मार्ग काढून फक्त जयंत जान्हवी जान्हवी जयंत जयंत जान्हवी जान्हवी जयंत एवढंच असतं. आम्हाला ना सकाळी असे पटापट पटापट सीन्स दिले जातात. आजचा तुमचा दिवसभराचा हा एवढा खाऊ आहे, हा तुम्हाला खायचा आहे, अशा पद्धतीने.
खायचं आहे.
साडी हे एक असं वस्त्र आहे ना ज्याच्यात कुठलीही स्त्री खूप सुंदर दिसते आणि मला प्रचंड साड्यांचं वेड आहे.
कुठे? हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar, Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लक्ष्मी निवास या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि येस, तुमची लाडकी जान्हवी आहे आतमध्ये. जरा त्रास देऊया तिला. या. हॅलो, थोडा त्रास देऊ का? <laughs> या दिव्या, थोडा त्रास देते तुला मी आता, कारण <laughs> मलाही आवडेल तुला त्रास द्यायला, कारण म्हणजे तुला माहिती आहे माझी लाडकी आहेस तू.
हो चालेल, आवडेल मला. Thank you.
परत छान दिसतीयस, गोड दिसतीयस, नेहमीप्रमाणे छान दिसतेस. काय आज स्पेशल काय आहे? आज कसलं शूट आहे? मी पकड.
आज आमच्याकडे शूट आहे, उत्सव आहे गावातला आणि गेले काही वर्ष उत्सव बंद होता आणि गेली काही वर्ष म्हणजे 3 वर्ष बंद होता गावातला हा उत्सव आणि आता 3 वर्षांनी पुन्हा हा उत्सव सुरू केला आहे. गाडे पाटील म्हणजे संपतराव गाडे पाटील आणि पूर्वीचे जे बाबा आहेत त्या दोघांनी मिळून. तर त्या उत्सवानिमित्त आमचं लक्ष्मी निवासचं अख्खं कुटुंब इथे जमलंय आणि आता इथे सगळ्यांच्या भेटीगाठी होणार आहेत. छान असं काही गोड गोड सीन्स असणार आहेत, ज्याचे प्रोमोज तुम्हाला लवकरच बघायला मिळतील.
<laughs>
म्हणजे एक प्रोमो जो आउट झाला आहे की 28, 29 आणि 30 मार्च म्हणजे महामालिका, त्यात लक्ष्मी निवासमध्ये महासंगम होतोय सगळ्या फॅमिलीजचा.
30.
सो आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहोत, कारण सगळे ऑलमोस्ट लक्ष्मी निवासची सगळी टीम इथे आहे, अख्खी टीम इथे आहे.
सगळी टीम.
म्हणजे काही शूट करतायत, काही मेकअप रूम मध्ये आहेत, काहींचे उशिराचे कॉल टाइम आहेत किंवा काहींचं पॅकअप झालंय सीन्स झाल्यानंतर, पण मज्जा आहे.
पण हे खूप छान एक्साइटमेंट असेल ना ही, कारण एरवी एका मालिकेत असला तरी तुम्ही भेटत नाही, कारण प्रत्येकाचं शूट वेगळ्या ठिकाणी चालू असतं. यांचं मालाडमध्ये, तुम्ही ठाण्यामध्ये असं, आणि अशा निमित्ताने एकत्र येता. वेगळ्या लोकांना आज भेटलीस, वेगळ्या कलाकारांना आज भेटलीस, त्यांच्याशी आधी कधी काम केलं होतंस का त्यांच्याबरोबर, आणि आजचं बॉन्डिंग कसं होतं?
नाही, खरं सांगायचं तर इथे असलेले जितके लोक आहेत, मी कुणाबरोबरच आधी काम केलं नाहीये, सगळे इथेच भेटले आहेत.
आधी.
हा, मी ओळख होती माझी प्रत्येकाबरोबर नाही, काही जणांबरोबर, पण काम पहिल्यांदा करते, सो छान वाटतंय, मज्जा येते आणि स्क्रीन शेअर करतोय. म्हणजे काही काही सीन्स असे आहेत की आउट ऑफ the way जाऊन असे सीन्स आले आहेत की ह्या आधी कधी शूट केलं नव्हतं, पुढे कधी करू त्यांच्याबरोबर सेम सिरियलमध्ये शूट माहीत नाही, पण ती सीन्स आता आले, सो करायला मज्जा येते.
हां. क्या बात है. आणि सध्या जयंत जान्हवीचे पण एक छान छान सीन चालू आहेत आणि तेही प्रेक्षकांना आवडतात. मला ऐकायला आवडेल तुझ्याकडनं त्या सीनबद्दल आणि पुढे कसं कसं असणार आहे, त्यांचं नातं काय असणार आहे?
जयंत जान्हवीच्या नात्याच्या दोन बाजू आहेत अगं. म्हणजे जयंत चांगला असला की खूप चांगला असतो, तो बिथरला की मग शिक्षा प्रकरण, मग विक्षिप्त वागणं, हे सगळं. पण आता ना जान्हवीला बऱ्यापैकी जयंत कसा आहे, जयंतच्या सवयी कशा आहेत, या सगळ्या गोष्टी तिला कळायला लागल्या. त्यामुळे ना ती बॅलेन्स करायला जाते. जसं मी एका मागच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं की भांडण किंवा वादविवाद हे प्रत्येक नात्यामध्ये होतात, असं नाही की नवरा बायकोच्याच नात्यामध्ये होतात, पण लगेच आपण नातं तोडत नाही. ते नातं कशा पद्धतीने आपल्याला जपता येईल, काही वेगळे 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 मार्ग काढून आपल्याला कसं पुढे जाता येईल, आपल्यासोबत ते नातं कसं पुढे घेऊन जाता येईल. सो आता ही धडपड जान्हवीची सुरू आहे अजूनपर्यंत तरी. आता पुढे लिखाणातून काय येणार आहे ते मला माहीत नाही, पण ॲज ऑफ नाव तरी दोन्ही गोष्टी जान्हवी बॅलन्स करते. म्हणजे जेव्हा त्यांचं प्रेम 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 असतं तेव्हा तो अगदी इतका गोड वागतो तिच्याशी, किंवा तो जरा त्याला काही खटकलं, नाही आवडली की मग त्याची जी वेगळी जी बाजू दिसते लोकांना, जी सायको ज्याला म्हटलं जातं, सो ती बाजू पण आता तिला ते पण कळायला लागलंय की आता हा असा जर सिनारिओ असेल तर काय करायचं, कसं तो असा वागतोय तर मग ह्याला मी कसं वागू शकते, मी कसं काउंटर करू शकते, म्हणजे हा शांत होईल.
हां. तर तो कसा हां.
हे आता जान्हवीला बऱ्यापैकी कळायला लागलंय. सो त्याच्याच पद्धतीने आता पुढचे सीन्स किंवा पुढचं जे लिखाण येणार आहे तशा पद्धतीने स्टोरी पुढे जाईल.
क्या बात है. पण मला सांग की कसे असतात तुझे आणि जयंतचे जेव्हा रोमॅन्टिक सीन शूट होतात, <laughs> कसं कसं करता, कसं मॅनेज करता हे सगळं?
आम्हाला असं म्हणजे काय होतं ना, आम्ही रोज सकाळी शूटिंगला आलो, मी आणि मेघन जो जयंत आहे, तर कसं असतं की कम्प्लिटली आमचं एक वेगळं युनिट असतं. त्या युनिटला फक्त मी आणि जयंत, आम्हीच दोघे.
जय हो.
म्हणजे आमचं एवढं मोठं स्केड्यूल असतं ज्याच्यामध्ये 14-16 सीन असतात. त्या 14 ते 16 सीन्समध्ये फक्त जयंत जान्हवी, जान्हवी जयंत, जयंत जान्हवी, जान्हवी जयंत एवढंच असतं, बाकी कोणच नाही.
हां.
तर आम्हाला ना सकाळी असे पटापट पटापट सीन्स दिले जातात. आजचा तुमचा दिवसभराचा हा एवढा खाऊ आहे, हा तुम्हाला खायचा आहे, अशा पद्धतीने.
खायचं आहे.
आणि मग ते सीन्स वाचल्यावर कळतं, तोपर्यंत काहीच आयडिया नसतो. आणि मग आमचं असं होतं, अरे बापरे हे करायचंय आज. आज आम्हाला आज असा सीन करायचा आहे, मग आम्ही डिरेक्टर सरांबरोबर डिस्कस करतो. मग सर कशा पद्धतीने करता येईल, मग ते आम्हाला सांगतात की आपण अशा पद्धतीने करूया, किंवा काही रेफरन्सेस आम्हाला येतात की जरा हे बघा, हे असंच्या असं कॉपी करायचं नाहीये, पण मग ह्याच्यात तुम्ही तुमचे आउटपुट काय देऊ शकता, किंवा मग त्यांना काय एक्सपेक्टेड आहे, बेसिकली डिरेक्टरला काय एक्सपेक्टेड आहे, चॅनलला काय एक्सपेक्टेड आहे, मग तशा पद्धतीने आम्ही ते करायचा प्रयत्न करतो.
हां, हां.
तो अटेम्प्ट असतो आणि मग तो शूट होतो.
सक्सेसफुल होतं. आणि अरे नाही, प्रेक्षकांना आवडतंय कारण ते हे सगळं त्यामुळे.
सक्सेसफुल होतो का नाही हे माहीत नाही, हे मी नाही, डिपेंड. आता काही प्रेक्षक असे आहेत जे एक्सेप्ट करतायत, काही प्रेक्षक असे आहेत जे टीका करतायत. पण मला असं वाटतं ॲज अन व्ह्युअर, म्हणजे कदाचित मी जर प्रेक्षकांच्या जागी असेन तर मी पण माझं खरं मत मांडेन जे मला वाटतंय ते. म्हणजे एखादी कलाकृती बघितल्यानंतर जे मला जेन्युअनली वाटेल त्याचबद्दल मी माझं मत मांडेन, जे आहे ते कॉमेंट्समध्ये लिहेन. सो ते दोन्ही गोष्टी आम्हाला म्हणजे प्रेमही मिळतं, टीकाही मिळतात, पण त्या दोन्ही एकत्र घेऊन आम्हाला पुढे चालायचं आणि स्टोरी पुढे घेऊन जायची आहे.
ठीक आहे. मला वाटतं की तू जयंतच्या घरातनं जेव्हा पळालीस आणि परत आलीस ते प्रेक्षकांना नाही आवडलं.
खूप खटकलं, खूप खटकलं. हो, अगदीच. म्हणजे मला स्वतः मी हे म्हटलेलं वाक्य आहे, इव्हन मी नाही, मला डिरेक्टरपासून सगळे मूर्ख आहेस तू, जान्हवी मूर्ख आहे असं म्हटलं गेलं आहे.
हां. <laughs> हो, आहे. हां.
हे स्वतः मीही पण जसं मी मगाशी म्हटलं की पळून जाणे किंवा पळ काढणे ही जी टर्म आहे ही फार चुकीची आहे.
हं. हं, हं.
गोष्टी तिथल्या तिथे म्हणजे खऱ्या आयुष्यात पण माणसाने सॉर्ट करायला हव्यात. पळ काढणे हा ऑप्शन नसू शकतो.
हं, हं.
त्यामुळे जान्हवी परत आली आहे आणि ती परत आली आहे त्याच्यामुळे तिला अजून जयंत कसा आहे आणि तो काय लेवलला जाऊ शकतो, काय लेवलला वागू शकतो आणि मग त्याच्यानंतर जान्हवीचा काय स्टेक असेल हे जेव्हा येईल ना तेव्हा ते प्रेक्षकांना बघायला खरंच खूप आवडेल.
हं. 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 पण आत्ता तू प्रेक्षकांचं मत सांगितलं किंवा तुझंही मत सांगितलंस, पण घरच्यांची काय प्रतिक्रिया?
हो.
आधी जयंत एवढा वाईट बघत होता, आता रोमॅन्टिक सीन्स आहेत, हे सगळं सासू आणि नवरा ऑफकोर्स.
माझ्या सासरी, हां, नवरा माझं मालिका म्हणूनच ती गोष्ट बघतो.
हां.
त्याला, कारण त्याला माहिती आहे, म्हणजे तो तितका इथून क्लिअर आहे की हे दिसतंय हे सगळं खोटं आहे, हे काही नाहीये.
हां. हेच वेगळं आहे. खोटं.
त्यामुळे तो फक्त एवढंच म्हणतो की तुम्हाला लोकं तुमच्यावर प्रेम करतायत किंवा तुमच्यावर टीका करतायत, ह्याचा अर्थ असा की तुम्ही काम तुमचं छान करताय, हेच तू डोक्यात ठेव. कुणीतरी निगेटिव्ह बोलतोय म्हणून निगेटिव्ह होऊ नकोस, आणि कुणीतरी छान प्रेम करतंय, खूप तुमच्यावर हे दाखवतंय, तुमच्यासाठी चांगल्या गोष्टी लिहितंय, ह्याच्यामुळे हुरळून जाऊ नकोस.
हं. हां.
दोन्ही गोष्टी तुला बॅलन्स करून तुझं काम छान करायचंय.
क्या बात.
आणि माझे सासू सासरे अगदीच म्हणजे कधीतरीच त्यांच्याकडून मालिका बघणं होतं, नेहमी बघतात असं नाही, पण जेव्हा वेळ मिळतो तेव्हा बघतात.
अच्छा. हां. हां.
काही सासरची मंडळी आहेत, म्हणजे आज्जे सासूबाई आहेत, त्या बघतात.
हां.
तर त्यांचं असं असतं की हा का असा वागतो, हा वेडा आहे का?
<laughs> हां.
आणि मग मी त्यांना असं फक्त एवढंच सांगते की हे दिसतंय ना, हे खरं नाहीये, हे खोटं आहे.
नाही. <chuckles>
मग त्यामुळे पण ते मालिका आहे, मालिका असली आहे त्याच दृष्टीने बघतात आणि तशाच पद्धतीने घेतात. कधीच असं सिरियस होऊन वगैरे नाही किंवा सिरियस झोनला जातच नाही.
नाही. वाव. पण मला सांग की इतकी आता छान दिसते, छान साडी पण खूप सुंदर आहे आणि हा कलर फार छान आहे.
हा, thank you. मी पहिल्यांदा हा कलर वेअर केला.
हो?
हो हो हो. आणि त्याच्यासाठी मी आमच्या पायललाच पुन्हा एकदा thank you म्हणेन, कारण तिने ऑप्शन पाठवले होते आणि हा कलर मी म्हणजे ही साडी नेसल्यानंतर तीच मला पहिला म्हणाली, ताई खूप छान दिसतोय हा कलर तुझ्यावर. So thank you Payal.
म्हणजे ते पायल आहे, तिला जरा आपण बोलूया का?
<laughs>
ते दिसतच नाही आम्हाला.
हे आमच्या सेटवरचं सगळ्यात गुणी बाळ आहे.
हा.
म्हणजे ही आम्हा सगळ्यांची लाडकी आहे आणि ही आमची कॉस्ट्युम असिस्टंट आहे, कॉस्ट्युम डिझायनरची असिस्टंट, आणि ही डे 1 पासून आमच्याबरोबर आहे. म्हणजे अख्ख्या सेटवर जितके आर्टिस्ट आहेत त्या सगळ्या आर्टिस्टचे कपडे सिलेक्ट करण्यापासून ते कपडे त्यांच्या त्यांच्या रूममध्ये पोहोचलेत का, आम्हा सगळ्यांना साड्या नेसवण्यापासून सगळी ती मुलगी एकटी हँडल करते. सो मला खरंच त्या मुलीचं फार कौतुक आहे आणि स्पेशली माझी आणि अक्षयाची ती प्रचंड लाडकी आहे.
<laughs> म्हणून इतकी छान साडी दिली आहे ना इकडे.
पण
पण मला सांग की ही साडी मलाच खूप आवडली, जसं सगळ्या आर्टिस्टला आवडली असणार आहे, तर ते कोणी असं म्हणाल का की आम्हाला का नाही दिलीस का ही साडी?
ऍक्च्युली प्रत्येक आर्टिस्ट आम्हाला बोलतात असं की स्पेशली जानुताईवरच तुझं प्रेम असतो का?
हा.
सो त्यामुळे पण होऊ शकतं असं कदाचित,
हा.
आणि हे खरं तर
आमचं प्रेम आहेच खरं तर.
प्रेम आहे ना, म्हणून हा चांगला कलर आहे, हा इकडे जाईल
हो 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 हो
पण ह्या सिलेक्ट
असं होतं ना.
प्रचंड.
जरी म्हणजे तिने दिल्या असल्या तरी ह्या सिलेक्ट चॅनलकडून केल्या जातात आणि चॅनलला ऑप्शन्स ज्या आमच्या मेन डिझायनर आहेत पौर्णिमाताई ओक, तर त्यांची खरं तर ही त्यांचं आहे म्हणजे खरं तर हे क्रेडिट की हे त्यांनी सिलेक्ट केलं की जान्हवीसाठी ही साडी कशी वाटेल.
चालेल. कलेक्शन. हा.
आणि सो मी त्यांनाही, पौर्णिमाताईंचेही खूप खूप आभार. आणि आमची पायल तर आहेच गोड.
<laughs> पाहायला अशा छान छान साड्या देत जा ताईला.
नेहमीच नेहमीच.
नाही. पण मला सांग दिव्या, किती आवडतं साडी नेसायला? म्हणजे दिव्या म्हणून विचारते हा मी, किती कलेक्शन आहे घरी साड्यांचं?
मला दिव्या म्हणून खरंच मला खूप आवडतं. साड्यांचं कलेक्शन खूप आहे, पण अगं रोज शूटिंग असतं, रोज म्हणजे सकाळी यायचं इथे, रात्री जायचं, त्यामुळे त्या साड्या नेसणं होतच नाही.
हा. नेसायला वेळ नाही.
आणि कित्येक साड्या तर अशा आहेत, म्हणजे माझ्या आईचं तर असं होतं की नको घेऊस आता वर्षभर साड्या घ्यायची दिव्या, काहीही गरज नाहीये, ह्या ज्या साड्या आहेत त्यांच्यावरचे आधी ब्लाऊज शिव, ते त्या नेस साड्या, मग तू नवीन साड्या घे.
<laughs> हा.
अजूनपर्यंत तरी म्हणून मी घेतच नाहीये, कारण खूप साड्या आहेत पण वेळच मिळत नाही.
पण दिव्याला कोणत्या प्रकारच्या साड्या आवडतात? म्हणजे कॉटन, पैठणी, कुठल्या आहेत? सिल्क?
मला सगळ्या सगळ्या प्रकारच्या साड्या आवडतात.
कुठल्याही? हा.
म्हणजे मला कॉटनच्या साड्या खूप आवडतात, ज्या मल कॉटनच्या असतात त्या. त्याच्यानंतर मला सिल्कच्या, जॉर्जेटच्या साड्या खूप आवडतात. मला पैठणी प्रचंड आवडते. म्हणजे प्रत्येक साडी हे एक असं वस्त्र आहे ना ज्याच्यात कुठलीही स्त्री खूप सुंदर दिसते आणि मला प्रचंड साड्यांचं वेड आहे.
कुठे? आणि एक इतकी गोड दिसणारी मुलगी साडी जेव्हा नेसते तेव्हा ती अजून छान दिसते, राईट?
<laughs> नाही, अजिबात
वा. पण मी आता तुला खूप त्रास दिलाय, तर छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. खूप दिवसांनी आपण एवढ्या छान गप्पा मारल्या.
नाही, अजिबात मला त्रास वाटला नाही. मला छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारायला आणि हे जे काही आपल्यात कॉन्व्हर्सेशन झालं ते अशीच तू आमच्या सेटवर येत राहा, मग आपण अशाच गप्पा मारू.
अशाच गप्पा.
<laughs> Thank you, thank you so much.
Thank you Divya, thank you so much.